आणि पैसाचा वारे माप पैसा वाटलेला आहे, यांच्याकडेच पैसा येतो कुठून, किती ठिकाणी पैसे पकडले यांचे.
मतमोजणीच्या वेळी अफरातफर केल्या प्रकरणी आमदार मुरजी पटेल यांच्या वर तक्रार घ्या, बबनराव मदाने यांची पत्रकार परिषदेमध्ये मागणी.
म्हणजे हे जे काय चाललेलं आहे हे लोकशाही मार्गाने चाललेली आहेत काय निवडणुका? मग निवडणुका घ्यायच्याच कशाला? ह्या निवडणुका वगैरे सर्व रद्द कराव्यात आणि भाजपने आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, त्यांनी त्यांचे डिक्लेअर करून लोकशाही नाही हुकुमशाही ही निश्चितपणे आहे आणि अघोषित हुकुमशाही आहे. पत्रकार घेण्याचा मुख्य मुद्दा हाच होता की ही जी काही निवडणूक प्रक्रिया पारदर्शकपणे व्हायला पाहिजे होती त्या पद्धतीने झाली नाही आणि ज्या पद्धतीने तिकडचे स्थानिक आमदार मुरजी पटेल यांनी जी काही दोन वाजेपर्यंत जी काही मशीन चाललेली होती आणि त्याच्यामध्ये काही बिघाड बंद झाली, ती आमदार मुरजी पटेल यांच्या समोर ती बदलली. आमचा हाच आक्षेप, कारण त्या ठिकाणी त्यांच्याच अधिकाऱ्यांकडून समजलं की ज्या वेळेला समोर बसणारे मुर आपले प्रकाश मुसळेंचे प्रतिनिधी होते ते बोलले ही मशीन बंद पडलेली होती, ते समोरून बोलले की आमदार साहेबांना बोलून ती मशीन बदलली होती. म्हणजे ह्याचा अर्थ सरळ सरळ आहे की आमदारांनी त्या ठिकाणी येऊन ती मशीन बदलायला लावली. मशीन बदलण्याचं कारण काय आहे तेही काही माहीत नाही, पण हे सगळं जे झालेलं आहे ते दुपारी दोनच्या नंतर हे एकाच ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी निश्चितपणे झालेलं आहे. आणि त्याचा पुरावा म्हणून एक समोरासमोरच आज मॅडमने जे काय आक्षेप घेतला तिथे की ही मशीन जी बदलली होती ती आमदाराचा काय संबंध त्या ठिकाणी येऊन, जर तुम्हाला बदलायची होती तर उमेदवार असेल किंवा उमेदवाराचे प्रतिनिधी असतील त्यांना बोलून त्यांच्या निदर्शनास आणून त्यांच्यासमोर हे बदलणं गरजेचं होतं. आमदारला बोलून हे बदलणं ह्याचाच अर्थ सरळ सरळ त्या ठिकाणी हेराफेरी झालेली आहे. हाच आमचा आक्षेप आहे आणि हा आक्षेपसाठी आम्ही मतमोजणी जवळजवळ दोन अडीच तास थांबवली. आम्ही हा निर्णय देऊ नका म्हणून निर्णय राखून ठेवा म्हणून सांगितलं, त्या तसंच पत्र आम्ही आरोंनाही दिलं आणि राज्य निवडणूक आयुक्तालाही कालच आम्ही ह्या संदर्भात ही संपूर्ण लेखी माहिती दिलेली आहे.